नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमी पाहूया. मित्रांनो, बातमी आहेत आजची चार सप्टेंबरची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीत वयात मोठा बदल, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये आपण माहिती अभ्यासूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती वय वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला असून या संदर्भात लवकरच शासन निर्णय निर्गमित होणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला हा निर्णय महत्त्वपूर्ण असून कर्मचाऱ्यांच्या मागणीला यश मिळाले आहे. करिता मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. म्हणून बातमी मोठी आहे, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात बदल, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये पाहूया का बदल का करण्यात आला. तर देशातील कामगाराची गरज, वाढलेले आयुर्मान आणि अनुभवी कर्मचाऱ्याची उपलब्धता यावर सर्वांचा विचार करून सरकारने बदल केला आहे. अनुभवी कर्मचारी जास्त काळ सेवेत राहिल्यास प्रशासन अधिक सक्षम आणि परिणामकारक होईल असे सरकारचे मत आहे. त्याचबरोबर नव नवीन प्रकल्पामध्ये कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी याचा अर्थ काय आहे, तर सेवानिवृत्तीचे वय क वयाच्या बाबत सेवानिवृत्तीचे वय वाढवल्यामुळे कर्मचाऱ्यांना काही वर्षे अधिक काळ नोकरीत राहण्याची संधी मिळेल. त्यामुळे त्यांचे नियमित उत्पन्न वाढेल आणि निवृत्तीनंतर मिळणारे फायदे अधिक मजबूत होतील. तसेच कामकाजातील त्यांचा अनुभव संस्थेच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे अनेक कुटुंबाची आर्थिक स्थिरता टिकून राहील. नोकरीवर नोकरीच्या संधीवर परिणाम. सेवानिवृत्तीचे वय वाढवल्यामुळे वाढवला गेल्यामुळे नवीन भरतीवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो, कारण ज्येष्ठ कर्मचारी सेवेत राहणारे रिक्त पदे उशिरा उपलब्ध होतील. आणि तथापि सरकारने या संदर्भात संतुलन साधण्यासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्याचे संकेत दिले आहेत. आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा फायदा. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे पेन्शन आणि भविष्य निर्वाह निधी आणि इतर निवृत्तीविषयक योजनामध्ये अधिक निधी जमा करण्याची संधी, त्याचबरोबर सेवेत अधिक काळ राहण्याचे भविष्य भविष्य अधिक सुरक्षित राहील. आणि म्हणूनच महत्वाचं म्हणजे निष्कर्ष पाहूया, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात करण्यात आलेला बदल हा मोठा दूरगामी परिणाम करणारा आहे. त्यामुळे जर काही आव्हाने निर्माण होणार असली तरीही कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब आणि प्रशासनासाठी हा निर्णय फायदेशीर ठरेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.